नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण सुपर एजर्सबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी संकल्पना आहे जी म्हातारपणाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकू शकते.
नमस्कार. हो, अगदी बरोबर.
म्हणजे विचार करा, ऐंशी किंवा नव्वद वर्षांचे असे लोक ज्यांची स्मरणशक्ती एखाद्या पन्नास साठ वर्षांच्या व्यक्तीसारखी तीक्ष्ण आहे.
हम्म.
हे कसं शक्य आहे?
आपण तर गृहीत धरून चालतो की वय वाढलं की स्मरणशक्ती कमी होणारच. पण हे खरंच अटळ आहे का, की ह्या सुपर एजर्सकडून आपण काहीतरी शिकू शकतो?
आणि आज आपण याच प्रश्नांच्या खोलात जाणार आहोत. आपण त्यांच्या मेंदूच्या रचनेपासून ते त्यांच्या जीवनशैलीपर्यंत आणि अगदी त्यांच्या आतड्यातल्या सूक्ष्म जंतूंपर्यंत विज्ञानाने काय शोधून काढलंय यावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
वा.
कारण यातच कुठेतरी निरोगी वृद्धत्वाचं रहस्य दडलेलं आहे असं मला वाटतं.
चला तर मग हे रहस्य उलगडूया. सुपर एजर म्हणजे नक्की कोण? ही संकल्पना फक्त जास्त वर्ष जगण्याबद्दल नाहीये, बरोबर? अगदी बरोबर. ही केवळ दीर्घायुष्याबद्दल नाही, तर निरोगी आणि तीक्ष्ण आयुष्याबद्दल आहे. वैज्ञानिक व्याख्येनुसार सुपरएजर म्हणजे
ऐंशीहून अधिक?
हो, ज्यांची स्मरणशक्ती, विशेषतः एपिसोडिक मेमरी, पन्नास ते साठ वयोगटातील व्यक्ती इतकी किंवा त्याहूनही चांगली असते.
एपिसोडिक मेमरी म्हणजे उदाहरणार्थ गेल्या आठवड्यात मित्राच्या लग्नात काय जेवलो होतो हे आठवणं, किंवा लहानपणीची एखादी सहल आठवणं, अशा गोष्टी.
हो, अगदी बरोबर. याच वैयक्तिक अनुभवांच्या आठवणी सुपरएजर्समध्ये आश्चर्यकारकपणे तीक्ष्ण असतात. आणि गंमत म्हणजे त्यांच्या इतर बौद्धिक क्षमता, जसं की भाषा किंवा निर्णय क्षमता, त्या त्यांच्या वयानुसार सामान्यच असतात, पण ही स्मरणशक्तीची धार मात्र टिकून राहते.
अच्छा. आ, म्हणजे हा खूपच विशेष निकष आहे की नाही? मग असे लोक किती सामान्य आहेत? कारण आपल्या आजूबाजूला तर आपण वाढत्या वयासोबत स्मरणशक्ती कमी झालेली जास्त पाहतो.
हो, हे खूप दुर्मिळ आहेत. एका मोठ्या संशोधनात एक हजारहून अधिक लोकांची तपासणी केली.
एक हजार.
हो, आणि त्यात फक्त ऐंशी जण या निकषात बसले. स्पेनमधील एका दुसऱ्या अभ्यासात बाराशे लोकांच्या गटातून फक्त चौसष्ट सुपरएजर सापडले.
म्हणजे खूपच कमी प्रमाण आहे हे.
हो, त्यामुळे हे स्पष्ट आहे की हा एक विशेष गट आहे. उद्देश हा नाही की प्रत्येकाने सुपरएजर बनावं, पण या विशेष गटाकडून आपण निरोगी वृद्धत्वाची गुप्तितं नक्कीच शिकू शकतो.
आणि इथेच खरी रंजक गोष्ट सुरू होते. या लोकांचा मेंदू प्रत्यक्षात कसा दिसतो? कारण जर त्यांची स्मरणशक्ती पन्नास वर्षांच्या व्यक्तीसारखी असेल तर त्यांचा मेंदूही तसाच तरुण दिसतो का?
अगदी योग्य प्रश्न, आणि यावर झालेलं संशोधन खरंच थक्क करणार आहे. आपण हे तीन स्तरांवर समजू शकतो.
हम्म.
पहिला आणि सगळ्यात स्पष्ट दिसणारा फरक म्हणजे मेंदूचा आकार आणि त्याचा संकोच.
म्हणजे मेंदूचं आकुंचन पावणं.
हो, साधारणपणे उतारा वयात आपला मेंदू हळूहळू आकुंचन पावतो, हे नैसर्गिक आहे. पण सुपरएजर्सच्या बाबतीत गंमत अशी आहे की त्यांच्या मेंदू आकुंचन पावण्याचा वेग इतरांच्या तुलनेत अर्ध्याहून कमी असतो.
अर्ध्याहून कमी म्हणजे जवळपास अडीच पटीने कमी वेगाने त्यांच्या मेंदूचा संकोच होतो.
बरोबर.
सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांच्या मेंदूवर वयाचा परिणाम खूप हळू होतो, तो जास्त काळ तरुण राहतो.
अगदी तसंच. त्यांच्या मेंदूतला ग्रे मॅटर, विशेषतः स्मरणशक्ती, लक्ष आणि हालचालींशी संबंधित भागांमध्ये, तो जास्त प्रमाणात टिकून राहतो.
हो. पण ही झाली फक्त आकाराची गोष्ट. दुसरा स्तर याहूनही महत्वाचा आहे.
तो कोणता?
तो म्हणजे मेंदूचं वायरिंग किंवा ज्याला आपण व्हाईट मॅटर म्हणतो.
हे व्हाईट मॅटर म्हणजे मेंदूच्या वेगवेगळ्या भागांना जोडणारा कम्युनिकेशन नेटवर्क, बरोबर? जशा आपल्या शहरातील रस्त्यांचं जाळं असतं तसं.
उत्तम उदाहरण आहे. आणि इथेही एक गमतीशीर गोष्ट आहे. संशोधनात असं दिसलंय की सुपरएजर्सच्या एकूण व्हाईट मॅटरच्या प्रमाणात, म्हणजे जो एकूण आकार आहे, त्यात विशेष फरक नाही.
अच्छा, मग फरक कुठे आहे?
फरक आहे त्या वायरिंगच्या गुणवत्तेत. म्हणजे त्याचं जे मायक्रोस्ट्रक्चर आहे ते खूपच चांगलं असतं. म्हणजे त्यांचे रस्ते फक्त अस्तित्वात नाहीत, तर ते खड्डेविरहित आणि गुळगुळीत आहेत.
हो, ज्यामुळे माहितीची देवाणघेवाण वेगाने आणि कार्यक्षमतेने होते आणि हे लास्ट इन फर्स्ट आउट या सिद्धांताला दुजोरा देतं.
लास्ट इन फर्स्ट आउट, हे थोडं समजावून सांगा.
याचा अर्थ असा की आपल्या विकासाच्या काळात जे मेंदूचे भाग, विशेषतः पुढचे भाग, जे निर्णयक्षमता आणि नियोजनासाठी महत्वाचे असतात, ते सर्वात शेवटी परिपक्व होतात.
हो.
आणि वृद्धत्वात हेच भाग सर्वात आधी कमकुवत व्हायला लागतात.
हां.
सुपरएजर्स मात्र नेमकं याच भागांना, त्यांच्या वायरिंगला अधिक चांगल्या प्रकारे जपतात.
ठीक आहे. म्हणजे त्यांचा मेंदू फक्त हळू आकुंचन पावत नाही, तर त्यातील महत्वाचे कनेक्शन्सही जास्त मजबूत राहतात. आता तिसरा स्तर, जो अल्झायमरशी संबंधित आहे, तो नक्कीच महत्वाचा असणार.
तो सर्वात महत्वाचा आणि अ धक्कादायक आहे. अल्झायमर रोगाची दोन मुख्य जैविक कारणं म्हणजे मेंदूतील अमायलॉइड प्लॅक्स आणि टाऊ टँगल्स नावाचे प्रथिनांचे गुच्छ.
हम्म.
इथे एक अशी गोष्ट समोर येतेय जे अल्झायमर संशोधनाला नवी दिशा देऊ शकते.
ती कोणती?
संशोधनात असे दिसून आलंय की सुपरएजर्स आणि त्यांच्या वयोगटातील सामान्य लोकांमध्ये अमायलॉइड प्लाक्सच्या प्रमाणात कोणताही विशेष फरक नाही.
एक मिनिट थांबा, काय म्हणालात? काहीच फरक नाही?
हो.
म्हणजे अल्झायमरच्या संशोधनात आपण ज्या ॲमेलॉइड प्लाक्सवर इतकी वर्ष लक्ष केंद्रित केलं, तो स्मरणशक्ती कमी होण्यामागचा खरा गुन्हेगार नाहीये?
निदान एकमेव गुन्हेगार तरी नाही असं दिसतंय, कारण खरा फरक दुसरीकडेच आहे.
कुठे?
फरक आहे टाऊ टँगल्समध्ये. सुपर एजर्सच्या मेंदूत, विशेषतः स्मरणशक्तीच्या मुख्य केंद्रात, ज्याला अँटोरिनल कॉर्टेक्स म्हणतात, तिथे टाऊ टँगल्सचे प्रमाण त्यांच्या वयाच्या इतर लोकांपेक्षा तब्बल तीन पटीने कमी असतं.
तीन पटीने कमी?
आणि अल्झायमर झालेल्या रुग्णांच्या तुलनेत तर हे प्रमाण शंभर पटीने कमी असतं.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे खरा शत्रू टाऊ टँगल्स असू शकतो. मला आठवतंय की काही वर्षांपूर्वी अल्झायमरवरील बहुतेक औषधं अमायलाइड प्लाक्सला लक्ष्य करत होती आणि ती अयशस्वी ठरली.
बरोबर.
कदाचित याचं कारण हेच असेल की आपण चुकीच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करत होतो.
अगदी बरोबर मुद्दा मांडला आहे. आता संशोधनाची दिशा टाऊ टँगल्सच्या प्रतिकाराकडे वळत आहे. आणि याहूनही रंजक गोष्ट म्हणजे काही सुपर एजर्सच्या मेंदूत प्लॅक्स आणि टँगल्स दोन्ही असूनही तरीही त्यांची स्मरणशक्ती उत्तम राहते.
तरीही
हे दाखवतं की त्यांचा मेंदू या हानिकारक बदलांना एकतर प्रतिकार करण्याची, रेझिस्टन्स, किंवा त्यांना सहन करण्याची, रेझिलियन्स, विलक्षण क्षमता ठेवतो.
तर ही झाली त्यांच्या मेंदूची गोष्ट. पण प्रश्न हा उरतो की त्यांचा मेंदू असा वेगळा जन्मतःच असतो की त्यांच्या जीवनशैलीमुळे तो तसा बनतो?
आणि इथेच त्यांच्या सवयींचा अभ्यास महत्त्वाचा ठरतो, कारण मेंदूची रचना बदलणे आपल्या हातात नसलं तरी सवयी नक्कीच बदलता येतात, की नाही?
हो, नक्कीच.
कोणतीही एक जादूची कांडी नाही हे आधी लक्षात घ्यायला हवं. पण काही गोष्टी अनेक संशोधनांमध्ये समान दिसतात आणि त्या सगळ्या एका संकल्पनेभोवती फिरतात: सक्रिय सहभाग.
सक्रिय सहभाग.
हो, मग तो शारीरिक असो, मानसिक असो किंवा सामाजिक.
म्हणजे फक्त जिममध्ये जाऊन व्यायाम करण्यापुरतं मर्यादित नाही.
अजिबात नाही. शारीरिक हालचालींबद्दल बोलायचं झालं तर संशोधनात व्यायामाच्या तीव्रतेवर जास्त भर दिला आहे. स्पेनमधील एका अभ्यासात असं दिसलं की सुपर एजर्स आणि त्यांच्या वयाच्या इतर लोकांच्या व्यायामाच्या वारंवारतेत म्हणजे फ्रिक्वेन्सीमध्ये फारसा फरक नाही, पण सुपर एजर्सची हालचाल करण्याची गती म्हणजे मुवमेंट स्पीड ती इतरांपेक्षा खूप जास्त असते.
काय दिसलं? अच्छा. म्हणजे ते पटापट कामं करतात, जसं की बागेत काम करणं, जिने वेगाने चढणं किंवा चालताना थोडं भरभर चालणं.
अगदी बरोबर. अशा गोष्टींमुळे हृदयाचे ठोके वाढतात आणि ते मेंदूसाठी अधिक फायदेशीर ठरतं. मुद्दा रोज मॅरेथॉन धावण्याचा नाही, तर दैनंदिन कामांमध्येच थोडी गती आणि तीव्रता आणण्याचा आहे.
हम्म.
दिवसातून फक्त नऊ मिनिटांचा मध्यम तीव्रतेचा व्यायामही विचार करण्याच्या क्षमतेत सुधारणा करतो, असं एका ब्रिटिश अभ्यासात म्हटलंय.
फक्त नऊ मिनिटं. आणि हाच सक्रिय सहभाग त्यांच्या मानसिक जीवनातही दिसत असणार.
नक्कीच, पण नेहमीच्या शब्दकोड्यांपलीकडे जाऊन काहीतरी नवीन करणं महत्वाचं आहे.
विविधता.
हो, विविधता हा मुख्य घटक आहे. सुपरएजर्स सतत काहीतरी नवीन शिकत असतात. एका संशोधक टीमने एका पंच्याण्णव वर्षांच्या सुपर एजरची मुलाखत घेतली.
पंच्याण्णव वर्षांच्या.
हो.
त्या विचारत होत्या की त्यांचं रहस्य काय आहे, तर त्या म्हणाल्या, मी प्रत्येक वर्षी एक अशी गोष्ट शिकते जी मला अजिबात येत नाही. त्या वर्षी त्या स्पॅनिश शिकत होत्या.
वा.
मुद्दा हा कम्फर्ट झोनच्या बाहेर जाण्याचा आहे.
म्हणजे मेंदूला सतत नवनवीन आवाहनं देत राहायचं. नवी भाषा, नवं वाद्य किंवा अगदी एखादा नवीन विषय वाचणं.
हो, यामुळे मेंदूमध्ये नवीन कनेक्शन्स तयार होतात. आणि या दोन्ही गोष्टींना जोडणारा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणजे सामाजिक सहभाग. आणि तो आहेच. सुपर एजर्सचे सामाजिक आणि कौटुंबिक संबंध खूप घट्ट असतात. ते रोज लोकांशी बोलतात, भेटतात.
त्याचं काही जैविक कारण आहे का?
हो, आहे. त्यांच्या मेंदूतील लक्ष केंद्रित करणारा जो भाग असतो ना, तो मोठा असतो आणि त्यात वॉन इकॉनॉमो न्यूरॉन्स नावाचा पेशी चार ते पाच पटीने जास्त असतात.
हं. अच्छा.
आणि या पेशी सामाजिक प्रक्रिया आणि जागरूकतेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात.
पण आजच्या काळात विशेषतः शहरांमध्ये अनेक वृद्ध लोक एकटे राहतात. मग त्यांच्यासाठी हा मार्ग बंद आला का, की तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, जसं की व्हिडिओ कॉल्स, हा सामाजिक संपर्क साधता येतो?
खूप चांगला प्रश्न आहे. संशोधनात समोरासमोरच्या संवादाला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे, पण याचा अर्थ असा नाही की इतर मार्ग निरुपयोगी आहेत.
हम्म.
मुद्दा आहे संवादाचा. इतरांशी बोलताना, त्यांचे विचार समजून घेताना, प्रतिक्रिया देताना आपल्या मेंदूचा खूप मोठा भाग सक्रिय होतो. एका जपानमधील अभ्यासानुसार जे वृद्ध लोक दररोज इतरांशी संपर्कात होते, त्यांच्या मेंदूचा संकोच कमी वेगाने झाला.
हो.
तर उत्तर होय आहे. कोणत्याही मार्गाने का होईना, पण संवाद साधणं हे अक्षरशः मेंदूसाठी एक टॉनिक आहे.
याशिवाय मानसिक आरोग्य आणि तणावाचं व्यवस्थापन याबद्दल काय?
हाही एक महत्त्वाचा पैलू आहे. सुपर एजर्समध्ये चिंता आणि नैराश्य यांचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी आढळलं आहे.
अच्छा.
नैराश्यामुळे स्मृतिभ्रंशाचा धोका दुप्पट होऊ शकतो. त्यामुळे तणावाचं व्यवस्थापन करणे आणि गरज पडल्यास मानसिक आरोग्यासाठी मदत घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
आणि एक गोष्ट ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, आपले डोळे आणि कान. त्यांचाही काही संबंध आहे का?
खूप मोठा संबंध आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची पण दुर्लक्षित बाब आहे. संशोधनानुसार श्रवणयंत्र म्हणजे हेअरिंग एड्स वापरल्याने आकलन शक्तीतील घट अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकते.
हो.
तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्याने स्मृतिभ्रंशाचा धोका एकोणतीस टक्क्यांनी कमी होतो.
पण हे कसं होतं? याचा थेट संबंध काय?
संबंध साधा आहे. जेव्हा आपले डोळे आणि कान मेंदूला अस्पष्ट सिग्नल पाठवतात, तेव्हा ते सिग्नल समजून घेण्यात मेंदूची खूप जास्त ऊर्जा खर्च होते.
अच्छा.
ही ऊर्जा मग स्मरणशक्तीसारख्या इतर महत्त्वाच्या कामांसाठी कमी पडते. त्यामुळे डोळे आणि कानांची काळजी घेणे म्हणजे अप्रत्यक्षपणे मेंदूची काळजी घेणेच आहे.
आणि खाण्यापिण्याच्या सवयी, जसं की माइंड डाएटबद्दल ऐकलंय.
होय, माइंड डाएट म्हणजे माइंड डाएट सारखा आहार ज्यात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, ऑलिव्ह ऑइल आणि मासे यांचा समावेश असतो, तो फायदेशीर ठरतो. या आहारामुळे अल्झायमरचा धोका त्रेपन्न टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो.
पण सगळेच सुपरएजर्स असा काटेकोर आहार घेतात का?
नाही, इथेही विविधता आहे. काही सुपरएजर्स काटेकोरपणे संतुलित आहार घेतात, तर काही प्रमाणात मद्यपान म्हणजे मॉडरेशनमध्ये किंवा इतर गोष्टींचा आनंदही घेतात. महत्त्वाचा मुद्दा संयम आणि संतुलन आहे.
ठीक आहे, तर या सगळ्या सवयी झाल्या. पण आता आपण एका अनपेक्षित वळणावर येतोय. संशोधन आता आपल्या आतड्यांपर्यंत पोचलंय. मेंदू आणि आतड्यांचा काय संबंध असू शकतो?
होय, गट ब्रेन ॲक्सिस हे एक नवीन आणि वेगाने विकसित होणारं क्षेत्र आहे. आपला मेंदू, आतडे आणि आतड्यातील कोट्यावधी सूक्ष्म जंतू हे एकमेकांशी सतत संवाद साधत असतात.
हम्म.
एका दक्षिण कोरियन अभ्यासात संशोधकांना एक अक्षरशः आश्चर्यकारक गोष्ट आढळली.
ती कोणती?
त्यांना केवळ लोकांच्या आतड्यातील सूक्ष्म जंतूंच्या म्हणजे गट मायक्रोबायोमच्या रचनेच्या आधारावर कोण सुपर एजर आहे हे शहाऐंशी टक्के अचूकतेने ओळखता आलं.
काय सांगताय? म्हणजे आपल्या आतड्यात कोणते बॅक्टेरिया आहेत यावरून आपल्या मेंदूचं आरोग्य कळू शकतं?
अगदी तसंच. संशोधनात आढळलं की सुपर एजर्समध्ये लॅक्नोस्पिरेसी आणि क्रिस्टेन्सेनेलेसी सारख्या फायदेशीर बॅक्टेरियाचं प्रमाण जास्त असतं.
अच्छा.
हे बॅक्टेरिया निरोगी आतडे आणि शरीरातील दाह म्हणजे इन्फ्लमेशन कमी करण्याशी संबंधित आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की कमी झालेला दाह मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
तर याचा अर्थ भविष्यात आपण प्रोबायोटिक्स किंवा आहारातील बदलांद्वारे मेंदूचं आरोग्य सुधारू शकतो, ही एक मोठी शक्यता आहे.
सुधारण्याचे नवीन मार्ग यातून सापडू शकतात. हे खूपच आश्वासक क्षेत्र आहे.
तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? असं दिसतंय की सुपरएजर होण्यामागे कोणतंही एकच रहस्य नाही. असं नाही की फक्त एकच गोष्ट केली आणि तुम्ही सुपरएजर झालात.
अगदी बरोबर. हा जैविक प्रतिकारशक्ती आणि जाणीवपूर्वक निवडलेल्या जीवनशैलीचा एक मिलाफ आहे. त्यांच्या मेंदूमध्ये काही जन्मजात वैशिष्ट्ये असू शकतात, जसं की टाऊ टँगल्सला प्रतिकार करण्याची क्षमता.
हो.
पण त्यांच्या सवयीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्रिय सहभाग घेणे, नवीन आव्हानं स्वीकारणे, तणावाचे नियोजन करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घट्ट सामाजिक संबंध जपणे.
होय, सुपरएजर्स आपल्याला दाखवून देतात की वाढत्या वयाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणं शक्य आहे. म्हातारपण आलंय, आता काही लक्षात राहणार नाही असं म्हणून स्वीकारण्याऐवजी मी माझ्या मेंदूला अजूनही तरुण ठेवू शकतो किंवा ठेवू शकते हा विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. ही एक खूप मोठी आणि आशादायक शिकवण आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण पाहिलं की काही सुपर एजर्सच्या मेंदूत अल्झायमरची लक्षणं म्हणजे प्लॅक्स आणि टँगल्स असूनही ते बौद्धिकदृष्ट्या सक्षम राहतात.
हो, हा खूपच महत्वाचा मुद्दा होता.
यावरून असा प्रश्न पडतो की मेंदूतील हानिकारक बदल पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा त्या बदलांना सहन करू शकेल असा मजबूत आणि लवचिक मेंदू तयार करणे अधिक महत्त्वाचे आहे का?
म्हणजे एक प्रकारे मेंदूसाठी एक बौद्धिक राखीव म्हणजे कॉग्निटिव्ह रिझर्व्ह तयार करणे. जेवढा राखीव साठा जास्त, तेवढी संकटात तग धरण्याची क्षमता जास्त.
अगदी तसंच.
तर मग या आठवड्यात अशी कोणती एक नवीन आव्हानात्मक गोष्ट आपण शिकू किंवा करू शकतो, ज्यामुळे आपली ही बौद्धिक क्षमता वाढेल आणि आपला मेंदू अधिक लवचिक बनेल?
हां, एक उत्तम विचार आहे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल आणि अशाच सखोल चर्चा ऐकत राहायच्या असतील, तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.